नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण किचनमधील अगदी उपयोगी अशा किचन टिप्स बघणार आहोत. चला तर मग आपण किचन टिप बघूया. आता माझी पहिली किचन टिप आहे की बऱ्याच जणाला तुरीच्या डाळीचं वरणाने खूप पित्त होते, ते आवडत असूनही खाता येत नाही. मग काय करायचे की पित्त होऊ नये यासाठी तुरीची डाळ ही धुवून कुकरमध्ये शिजायला ठेवायची आणि कुकरचं झाकण न लावता डाळ आपण उकळून घ्यायची आहे आणि उकळून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर त्याच्यावरती जो आता तुरीच्या डाळीला उकळी आली की त्याच्यावर जो पांढरा तवंग येतो उकळल्यावर तो पूर्ण ते पांढरे पाणी पूर्ण काढून टाकायचे आणि नंतर डाळ कुकरमध्ये झाकण लावून डाळ ही शिजण्यासाठी शिजवून घ्यायची. त्यामुळे वरचा तवंग काढून टाकला की त्यामध्ये ॲसिड असतं आणि ते ॲसिड निघून गेलं की आपल्याला बिलकुलही पित्त होत नाही. त्यामुळे तुरीच्या डाळीत शिजवताना वरचं पांढरं पाणी काढून टाकायचं आणि नंतरच ती डाळ शिजायला लावायची. आता दुसरी टीप आहे की आपण तांदूळ हा एकदम साठवून ठेवतो, पण साठवलेल्या तांदूळामध्ये त्यामध्ये अळ्या सोनकिडे होतात. आता यासाठी काय करायचे की तांदूळ स्टोअर करण्या अगोदर बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये एक तांदळाची लेअर टाकायची आणि एका टिश्यू पेपरमध्ये 2 चमचे मीठ टाकायचं आणि त्याची पुडी बांधून ती मध्यभागी ठेवायची आणि परत त्यावर तांदूळ टाकायचे. पुडी ठेवून तांदूळ परत वरून टाकायचे. मग अशी लेअर देऊन त्यामध्ये मिठाची पुडी ठेवायची, तर त्यामध्ये बिलकुलही अळ्या आणि किडे होत नाहीत. बिलकुलही अळ्या किडे होत नाही. अशा पद्धतीने आपण स्टोअर करून ठेवल्यानंतर आणि आता आपण तिसरी टीप पाहूया. आता आपण गहू साठवून ठेवतो आणि गव्हामध्ये सुद्धा सोनकिडे होऊ नये यासाठी काय करायचे, तर यासाठी अगोदर एक गव्हाची लेअर द्यायची. आपण ज्या भांड्यामध्ये स्टोअर करतो त्याच्यामध्ये गव्हाची लेअर देऊन त्यामध्ये एक भरलेली काडीपेटी ठेवायची आणि नंतर वरून परत गहू टाकायचे आणि वरती पण एक भरलेली काडीपेटी ठेवायची. त्यामुळे सोनकिडे बिलकुलही गव्हाला लागत नाहीत.
तर काडीपेटीला असा वास असतो, उग्र वास असतो, त्याच्यामुळं सोनकिडे बिलकुलही गव्हामध्ये तयार होत नाही. आणि आता चौथी टीप आहे की रवा आपण किराण्यामध्ये आणतो, पण मग जास्त दिवस रवा आपण ठेवला तर त्याला आळ्या लागतात. आता हा रवा जास्त दिवस ठेवला की आळ्या लागतात, त्यासाठी रवा आणल्या आणल्या सर्व रवा भाजून घ्यायचा हा. आणि जास्त तुम्हाला भाजायचा नसेल, नुसता गरम केला कढईमध्ये तरीही चालतो. हा भाजून ठेवायचा, त्यामुळे बिलकुलही आळी त्या रव्याला लागत नाही. तर बघा मैत्रिणींनो, रवा हा भाजून ठेवला की आळी लागत नाही. आणि त्याचप्रमाणे आता पाचवी टीप आहे माझी, आपण भगर पण आणल्या आणल्या ती भाजून थंड करून मग स्टोअर करून ठेवायची. वर्षभर जरी भगर राहिली तरी त्याला आळी लागत नाही. दुसरे कोणतेही केमिकल लावण्यापेक्षा आपण भगर ही भाजून ठेवलेली चांगली. तर बघा मैत्रिणींनो, आता माझी सहावी टीप आहे. आता आपण दही साय स्टोअर करून ठेवतो आणि हिवाळ्यामध्ये जेव्हा लोणी काढतो ते लोणी पटकन निघत नाही. मग काय करायचे, आता हिवाळ्यात आपण जेव्हा लोणी काढतो तर लोणी पटकन निघण्यासाठी गॅसवर थोडेसे कोमट पाणी करायचे आणि त्यामध्ये थोडेसे कोमट पाणी टाकायचे, त्यामुळे लोणी हे पटकन निघते. हिवाळ्यामध्ये त्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आणि नंतर घुसळायचं. आणि तीच प्रक्रिया आपण उन्हाळ्यामध्ये त्यामध्ये थंड पाणी टाकायचं. उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही लोणी काढताल तर त्यामध्ये थंड पाणी टाकायचे, त्यामुळे लोणीचा गोळा पटकन तयार होतो. आणि माझी सातवी टीप आहे की लोणी घुसळताना लोणी हे नेहमी सकाळच्या वेळेसच घुसळावे आणि सकाळच्या वेळेस लोणी हे पटकन तयार होते, त्यामुळे लोणी सकाळच्या वेळेस लोणी घुसळावे, लोणी घुसळावे. तर बघा मैत्रिणींनो, आता माझी सातवी टीप नाही. आणि आता तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला, या टिप्स आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि यावरील टीप तुम्हीसुद्धा नक्की त्याचा उपयोग करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. तर टीप आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.